राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे रस्त्यावरील खड्ड्यात जलतरण स्पर्धा. महाड शहरातील खड्ड्यांवरून अनेक दिवस वातावरण तापलं. याचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे सोमवारी पंचवीस ऑगस्ट रोजी अनोखं आंदोलन करण्यात आलं. यामध्ये शहरातील रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये जलतरण स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या आणि विशेष म्हणजे विजेत्यांना चिकन आणि मटणाचं बक्षीस देत हे आंदोलन अधिक रंजक करण्यात आलं. महाड शहरामध्ये एस टी बस स्टँडजवळील रस्त्यांच्या खड्ड्यात हे स्पर्धात्मक आंदोलन छेडण्यात आलं. यावेळी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी खड्ड्यांमध्ये बसून नगर परिषद प्रशासनाचा जाहीर निषेध केला. शहराध्यक्ष पराग वडके यांनी माध्यमांशी संवाद साधून या आंदोलनामागची आपली भूमिका स्पष्ट केली.
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून महाड नगरपालिकेचा निषेध करण्यासाठी जलतरण स्पर्धा या खड्ड्यामध्ये खड्ड्यामध्ये ज्या जे खराब पाणी आहे त्याच्यामध्ये आम्ही जलतरण स्पर्धा आम्ही आयोजित केलेली आहेत. गेले आमची स्पर्धा आम्ही भरवल्यानंतर महाड नगरपालिकेने त्वरित दोन दिवसामध्ये हे खड्डे बुजवण्याचं केविलवाणा प्रयत्न केलेला आहे. दोन दिवस बघ डांबर पाऊस पडत असल्यामुळे डांबर न वापरता त्यांनी त्यात सिमेंट आणि रेती वापरलेली आहे. गेल्या पावसा कालच्या पावसामध्ये ते सिमेंटही वाहून गेलेलं आहे आणि असा भोंगळ कारभार हे महाड नगर परिषद ते करत आहे. आम्ही ठेकेदाराला यासाठी आम्ही जबाबदार धरत नाही. ठेकेदार त्याचं काम त्याला ज्या पद्धतीने दिलेलं आहे त्या पद्धतीने ते करत आहेत. हे काम आहे, ही जबाबदारी आहे नगरपालिकेची. आणि हा जे जे त्या कामाचे पैसे दिलेले जातात जे ठेकेदाराला, आमचं मागणी अशी आहे की ते पैसे सीओ कडून आणि इंजिनियर कडून वसूल करण्यात यावे, ही आमची मागणी आहे. आणि जर आमचा हे मागणी आहे, जर तुम्हाला प्रशासनाचा कारभार करायला जमत नसेल तुम्ही राजीनामा द्या, पण आमच्या महाड शहराला असं बकाल करू नका. महाड शहराची अवस्था अत्यंत भयानक केलेली आहे. ज्या आमच्या महाड शहराचा स्वच्छतेमध्ये देशामध्ये क्रमांक येत असताना आणि आज ही अवस्था करून ठेवलेली आहे. महाडमध्ये पर्यटक येतात, त्यांची अवस्था, त्यांच्या त्यांना धड चालता येत नाही या रस्त्यावरून. तर आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून आम्ही याचा जाहीर निषेध करतो आणि जर याची जर नीट तुम्ही गांभीर्याने दखल नाही घेतली तर यापेक्षा उग्र आंदोलन आम्ही करू आणि याला सर्वस्वी जबाबदार महाड प्रशासन असेल.
तुम्ही पाहत आहात Vista News Marathi.